राज्यातील सर्व कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी बातमी. दुपारनंतर सर्व बाजार समितीतील कांद्याचे बाजारभाव त्या ठिकाणी आता जाहीर झाले असून अमरावती मार्केटमध्ये कांद्याला सर्वाधिक 2500 रुपयांचा दर मिळतो. राज्यात खरीप कांद्याची लागवड घटलेली असून भाव हे वाढणार आहे. पहा, सध्या कांद्याला 650 ते 1875 रुपयाच्या दरम्यान सरासरी भाव मिळतोय. भारतीय कांद्याला बांगलादेशातून पुन्हा एकदा मागणी त्या ठिकाणी आता वाढलेली आहे. अमरावतीसोबत त्या ठिकाणी सोलापूर बाजार समिती असेल, पिंपळगाव बसवंत बाजार समिती असेल, येवला बाजार समिती असेल, नाशिक बाजार समिती असेल, संगमनेर असेल, मंचर असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये कांद्याला काय दर मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला काय दर मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती या ठिकाणी कोल्हापूर. कोल्हापूर बाजार समितीमध्ये आवक झाली बघा 4255 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 400 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 1700 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यानंतरची बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा 295 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 700 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये कांद्याला 1500 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी सोलापूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 10,616 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतो या ठिकाणी 100 रुपये, जास्तीत जास्त दर मिळतोय 2000 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी अमरावती. आवक झाली बघा 309 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1000 रुपये, सर्वाधिक दर मिळतोय अमरावती बाजार समितीमध्ये कांद्याला 2500 रुपये प्रति क्विंटल. यापुढील बाजार समिती जर का आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी नागपूर. आवक झाली बघा 1000 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय 1500 रुपयांनी, जास्तीत जास्त दर मिळतोय नागपूर बाजार समितीमध्ये कांद्याला 2000 रुपये प्रति क्विंटल. बघा कांद्याची जात आहे या ठिकाणी पांढरा कांदा. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा 1740 क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय त्या ठिकाणी 200 रुपयांनी, सर्वाधिक दर मिळतोय जालना बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील जर का बाजार समिती पाहायची ठरली तर ती आहे त्या ठिकाणी सांगली. आवक झाली बघा 3301 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 500 रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय सांगली बाजार समितीमध्ये कांद्याला 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती या ठिकाणी लासलगाव. आवक झाली बघा 5798 क्विंटल. कमीत कमीचा दर मिळतोय या ठिकाणी 500 रुपये, सर्वाधिक दर मिळतोय कांद्याला लासलगाव बाजार समितीमध्ये 1600 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती जर आपण पाहिली तर ती आहे त्या ठिकाणी पिंपळगाव बसवंत. विक्रमी आवक होताना या ठिकाणी दिसते 9900 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो या ठिकाणी 400 रुपये आणि सर्वाधिक भाव मिळतो 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, नंतरची बाजार समिती आहे त्या ठिकाणी कळवण. आवक झाली बघा 8350 क्विंटल. कमीत कमी दर मिळतो 800 रुपये, सर्वाधिक दर मिळतोय 1800 रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, हे कांद्याचे होते कमाल आणि किमान दर.